नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तेवीस एप्रिलला आहे चैत्र पूर्णिमा आणि याच दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. तर या दिवशी आपल्याला काही प्रभावी, अत्यंत प्रभावी असे काही उपाय करायचे आहे. तर ते कोणते उपाय करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हनुमान जयंतीला मंदिरामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर हनुमानांच्या मंदिरात जाऊन आपल्याला हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर उत्तर किंवा तक दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंग टाकायचे आहे. तर दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक आपल्याला पठण करायचे आहे. तसेच गुलाब किंवा लाल फुलांची माळही आपल्याला अर्पण करायची आहे. लाल चंदन अर्पण करायचं आहे. तर शनी पीडितेपासून दिलासा मिळविण्यासाठी हनुमान जयंतीला उपवासही धर धरू शकता. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि मूर्तीसमोर कुशनच्या आसनावर बसून जाईच्या तेलाचा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हनुमान चालिसेचं अकरा वेळा पाठ करा. तर शनी साडेसाती आणि अडचणीतून दिलासा मिळवण्यासाठी हनुमानाला सिंदूर चोळायचं आहे आणि जुईचं तेल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच वडाची आठ पानं काळ्या धाग्यामध्ये बांधून त्यावर सिंदूराने राम राम लिहायचं आहे आणि ही पानं हनुमानांच्या मंदिरामध्ये अर्पित करायची आहे. तर या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका करतात. हनुमान जयंतीला हनुमानांची पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा आणि अकरा वेळा हनुमान चालिसा पाठ करावा. तर याने मारुती प्रसन्न होऊन जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळते. हनुमान जयंतीला विडा तयार करून हनुमान हनुमानांना अर्पित करा. तर या व्यतिरिक्त या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, मारुती स्तोत्र पाठ करा. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाची पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे आणि हे पान हनुमानाला अर्पित करावे. तर या उपायाने धनासंबंधी समस्या सुटतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. हनु त्यासोबतच या दिवशी मारुतीला गुलाबांच्या फुलांची माळ अर्पित करावी आणि हनुमानाला प्रसन्न करून त्यांची कृपा प्राप्तीसाठी हा उपाय सर्वात सोपा असल्याचं म्हटलं गेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानांच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्यांच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभ्रता येते. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायचा आहे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळते.
त्यासोबतच हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्तता मिळते. त्यासोबतच जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचे तुम्ही पठण करा. नक्कीच तुमच्या तुमच्यावर जे कर्ज असेल तर ते हळूहळू कमी होताना दिसेल. तर असं केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने व्यक्तीला व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर प्रत्येक काम करताना संकोच क असेल तर हनुमान चालिसाचे जप केल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यासोबतच भीतीपासून मुक्ती मिळते. रोज हनुमान चालिसाचे पाठ केल्याने आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून भीती वाटू लागते. हनुमान चालिसाचे पाठन पठण केल्याने कशाचीच भीती वाटत नाही. कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करावे असे सांगितले जाते. जर तुम्हाला वारंवार दुखापत होत असेल किंवा अपघाताचा बळी ठरत असाल तर हनुमान चालिसा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर शत्रूपासूनही रक्षा होते. तर हनुमान चालिसा नियमित पठण केल्यास व्यक्तीला अनिष्ट शत्रूपासून मुक्ती मिळते. तुमचे वाईट चिंतणाऱ्या लोकांना अद्दल घडते. त्यासोबतच हा पाठ केल्याने कोणत्याही प्रकारची भीती व शत्रूची भीती कमी होते. काळी जादू, चिटूक, भूत, कोणतीही दुर्घटना आणि अकाली मृत्यूची भीती घालवण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ हा अवश्य रोज करावा. तर यामुळे तुमची सर्व भीती ही दूर होईल. तर बघा, असा हा खूप प्रभावी असा हनुमान चालिसाचा पाठ आहे. तर अवश्य रोज सर्वांनी हनुमान चालिसाचे पठण करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल घडतील. फक्त पठण करताना घाई गडबडीत नका करू आणि मनोभावे तुम्ही हा पाठ करा. नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर अवश्य तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या या शुभ दिवशी तुम्ही हनुमान जयंतीचे अत्यंत प्रभावी असे हे उपाय नक्कीच करून बघा. नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.